ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज सचित्र ग्रंथ आपल्या सगळ्यांच्या समोर आणला आहे आणि त्यासाठी ज्यांनी अतिशय कष्ट घेतले ते श्रीमंत कोकाटे, श्री प्रवीण गायकवाड, राहुल पोकळे, या प्रकल्पाला मदत करणारे, मार्गदर्शन करणारे अनेक घटक आणि उपस्थित शिवप्रेमी बंधू भगिनींनो, छत्रपतींच्या संबंधी महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा अनेक प्रकारची लिखाणं झाली, पण नव्या पिढीला अतिशय सोप्या भाषेमध्ये आणि सचित्र आणि वास्तवतेचं भान ठेवून लिहिलेला अलीकडच्या काळातला हा ग्रंथ श्री श्रीमंत कोकाटे यांनी लिहिला, याचा आनंद तुम्हाला मला सगळ्यांना मनापासून आहे. माझ्या मते या ठिकाणी इतिहासाचे वास्तव अशा प्रकारची मांडणी झालेली आहे. इतिहास एक नव्या पिढीला ज्ञान पुरवण्याच्या संबंधीचं महत्त्वाचं साधन आहे. समाजावर एक परिणाम करण्याच्या संबंधीची ताकद ही इतिहासामध्ये असते आणि त्या समाजावर जर चुकीचा इतिहास लादला गेला तर त्या समाजाची सुद्धा मानसिकता त्या दृष्टीनं वाहत गेलेली पाहायला मिळते. आणि म्हणून इतिहास हा वास्तवतेचा भान ठेवणाराच असला पाहिजे आणि ते काम या ठिकाणी कोकाटेंनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्यापैकी अनेक जण विशेषतः जुन्या काळामध्ये महाराष्ट्राचा आणि विशेषतः शिवछत्रपतींचा इतिहास शाळेमध्ये शिकत असताना शिक्षकानं एक वेगळा इतिहास आपल्या मनावर दडवण्याच्या संबंधीचा प्रयत्न केला. कारण ज्ञान देण्याच्या संबंधीचा अधिकार काही विशिष्ट वर्गाच्या मध्ये होता आणि त्या विशिष्ट वर्गानं त्यांना सोयीचं अशा प्रकारचं ज्ञान इतिहासाच्या माध्यमातून देण्याच्याबद्दलची खबरदारी घेतली आणि त्याचा परिणाम ही काही पिढ्या ही एक वेगळ्या इतिहासाची मांडणी करण्याच्यासाठी गेल्या.
कितीतरी गोष्टी सांगता येतील. लहानपणापासून आपल्या सगळ्यांच्या मनावर एक प्रकारचा संस्कार की अब्दुल खानाचा कोथळा काढला शिवाजी महाराजांनी, याचा अर्थ शिवाजी महाराज हे मुस्लिमांच्या विरोधी होते. अब्दुल खानाचा कोथळा त्यांनी काढला ही वस्तुस्थिती आहे. पण अब्दुल खान या राज्यात प्रस्थापित केलेल्या राज्याचा शत्रू होता आणि तो राज्य उद्ध्वस्त करण्याच्यासाठी या ठिकाणी आला होता, म्हणून त्या शत्रूचा कोथळा काढण्याच्या संबंधीची कामगिरी त्यांनी केली. तो मुसलमान होता म्हणून नव्हे. आणि शिवाजी महाराज तिथंच थांबले नाही, तर अब्दुल खानाचा सहकारी आणि वकील कृष्णाजी जोशी कुलकर्णी, कुलकर्णीच ना, कृष्णाजी कुलकर्णी, त्याची हत्या त्या ठिकाणी केली. ते जर फक्त मुस्लिम द्वेष्टे असते तर कुलकर्णीची सुटका झाली असती. पण जो या राज्याला, रयतेच्या राज्याला विरोध करण्याच्यासाठी सामोरं येतो त्याचा नाश करण्याच्या संबंधीची भूमिका माझी आहे, ही त्याच्या पाठीमागची भूमिका होती. छत्रपतींची लढाई ही मुस्लिमांच्या विरुद्ध नव्हती. ज्या शक्ती रयतेचं राज्य प्रस्थापित करण्याच्या विरोधी होती त्या रस्त्यावर येत होती, ते हिंदू असो नातेगोत्याचे असो, त्याचा विचार त्यांनी कधी केलेला नव्हता. हा जो संघर्ष होता तो खूप वेळेला मुस्लिमांच्या पुरता सीमित दाखवला गेलेला आहे. इंग्रज, पोर्तुगीज या राज्यकर्त्यांच्या आक्रमणाकडे इतर देशीय त्या काळातल्या महत्त्वाच्या घटकांनी हवं तशा प्रकारचं लक्ष दिलं नाही. त्याचा परिणाम मगाशी मी सांगितल्याप्रमाणे 150 वर्षे इथे इंग्रजांचं राज्य आलं. पण हे संकट शिवाजी महाराजांना दिसत होतं आणि म्हणून त्यांचा सारा रोख संघर्षाचा या सगळ्या घटकांच्यावर होता. आणि म्हणून शिवछत्रपतींची लढाई ही फक्त मुस्लिमांच्या विरुद्ध होती हे म्हणणं खरं नव्हे. पण जे सांगितलं जातं गोब्राह्मण प्रतिपालक, बापरे बाप, ते कुठे काय करू असतं कुठे आहे म्हणजे, पण जे सांगितलं जातं गोब्राह्मण प्रतिपालक, बापरे बाप, ते कुठे काय करू असतं कुठे आहे म्हणजे, पण जे सांगितलं जातं गोब्राह्मण प्रतिपालक, बापरे बापरे, ते कुठे काय करू असतं, कुठं आहे? म्हणजे महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सांगितलं की कुळवाडी भूषण, म्हणजे महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सांगितलं किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, हे वास्तव चित्र शिवछत्रपतींचं आहे. पण सांगण्याचा प्रयत्न केला या पद्धतीचा. आणि माझ्या वाचनामध्ये कुठेतरी असं आलं होतं की सेतू माधवराव पगडींनी सुद्धा असं एके ठिकाणी लिहिलेलं आहे की गोब्राह्मण प्रतिपालक या पद्धतीची शेजवलकरांनी अशा प्रकारची उपाधी ही ऐतिहासिक आहे, हे त्या ठिकाणी मांडण्याच्याबद्दलची भूमिका त्या ठिकाणी केली. आणि म्हणून ऐतिहासिक भूमिका समाजाच्या समोर मांडणं आणि नव्या पिढीच्या मनावर ते बघणं, त्याचा परिणाम बघायला मिळतो. आज या सगळ्या खेड्यापाड्यातल्या विविध जाती जमातीतल्या सगळ्या तरुणांच्यामध्ये सुद्धा काही लोकांचा जाणीवपूर्वक एक वेगळ्या प्रकारचा इतिहास त्यांच्या मनावर लादण्याचा प्रयत्न केला जातो आणि तो प्रयत्न केला जातोय त्याच्यामध्ये त्याला यश आल्याच्या संबंधीचं चित्र खूपदा बघायला मिळतं. ही माझ्यासारख्याला अस्वस्थ करणारी गोष्ट आहे. नाही ते लोक या ठिकाणी येतात. अरे वास्तव तुम्ही तो इतिहास मांडला या ठिकाणी, श्रीमंत कोकाटेंनी काम केलं ते वास्तवतेचं भान ठेवून हा इतिहास त्या ठिकाणी मांडण्याच्या संबंधीची खबरदारी केली. माझ्या दृष्टीने ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. आणि म्हणून आज हे जे काही काम या ठिकाणी त्यांनी केलं हे आपण नुसतं त्याचा पुरस्कार करायचा, चांगलं झालं म्हणून उठून जायचं इथपर्यंत सीमित ठेवू नका. ही आपल्या नव्या पिढीच्या हातामध्ये हे सचित्र शिवचरित्र जाईल याची काळजी घ्या. राज्य हे रयतेच्यासाठी करायचं असतं, याचा आदर्श काय होता हा शिवबांनी घालून दिलेला आहे. याचा उल्लेख या ठिकाणी केला गेला आदर्शरावनी की सुरतेची लूट ही प्राप्त झाली, पण त्या लुटीचा उपयोग पैन पैसा राज्य संकटामध्ये, रयत संकटामध्ये आल्याच्या नंतर संकटातून बाहेर काढण्याच्यासाठी खर्च हा केला पाहिजे, या प्रकारचा आदर्श त्यांनी आपल्यापुढे ठेवला. मला अतिशय आनंद आहे, श्रीमंत कोकाटे यांनी यासंबंधी अतिशय उत्तम काम केलं आणि म्हणून त्या आधारावर अपेक्षित अशा प्रकारचा इतिहास आज या ठिकाणी मांडण्याच्या संबंधीचा प्रयत्न केला जातोय. तो इतिहास आपल्या नव्या पिढीच्यामध्ये जाईल कशी याची आपण काळजी घ्या. ग्रंथ घरोघर जाईल, शाळेमध्ये जाईल, विद्यार्थ्यांच्या हातामध्ये जाईल.